हिंदू धर्मग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे की जेव्हा जेव्हा वाईटाचा चांगल्यावर विजय होतो किंवा जेव्हा जेव्हा न्यायावर अन्याय राज्य करते तेव्हा धर्माचे पुनर्संचय करण्यासाठी भगवान विष्णू पृथ्वीवर जन्म घेतात. भगवान विष्णूंच्या या रूपाचा भगवद्गीतेमध्ये उल्लेख करण्यात आला आहे. वाईटाशी लढा देण्यासाठी आणि लोकांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी भगवान विष्णूंनी पृथ्वीवर एकूण चोवीस अवतार घेतले. त्यापैकी Dashavatar म्हणजेच दहा अवतार प्रमुख अवतार मानले जातात. पहिला अवतार आहे श्री सनकादी मुनी. धार्मिक ग्रंथानुसार सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवांनी जग निर्माण करण्याच्या इच्छेने कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार ऋषींच्या रूपात सन म्हणजे तपश्चर्येचा अवतार घेतला. हे चौघे प्रकट झाल्यावर मोक्ष मार्गाला समर्पित होते, ध्यानात तल्लीन होते, नित्य सिद्धी करत होते, सदैव अलिप्त होते. ते भगवान विष्णूंचा पहिला अवतार होते. दुसरा अवतार आहे मत्स्य अवतार. भगवान विष्णूंचा हा अवतार त्यांच्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार आहे. या अवतारात भगवान विष्णूंनी महाप्रलयातून जगाचे रक्षण केले. मासाच्या रूपात अवतार घेऊन भगवान विष्णूंनी एका राजाला सर्व प्रकारचे प्राणी, सर्व धान्य आणि औषधांच्या बिया आणि सप्तऋषींना एका नावेत एकत्र करण्यास सांगितले. आणि जेव्हा पृथ्वी पाण्यात बुडत होती तेव्हा मत्स्य अवतारातील देवांनी त्या राजाच्या नावेचे रक्षण केले. यानंतर ब्रह्मदेवांनी पुन्हा जीवन निर्माण केले. तिसरा अवतार आहे नारद. धार्मिक ग्रंथानुसार देवर्षी नारद हे देखील भगवान विष्णूंचे अवतार आहेत. शास्त्रानुसार नारद मुनी हे ब्रह्मदेवांच्या सात मानसपुत्रांपैकी एक आहेत. कठोर तपश्चर्येने त्यांना देवर्षीचा दर्जा प्राप्त झाला आहे. ते भगवान विष्णूंच्या भक्तांपैकी एक मानले जातात. देवर्षी नारद हे धर्माच्या प्रसारासाठी आणि लोककल्याणासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. शास्त्रात देवर्षी नारदांना भगवंताचे मनही म्हटले आहे. नारदांमध्ये काही क्षणातच तिन्ही लोकात प्रवास करण्याची विशेष क्षमता आहे. नारद हे एक कथाकार, संगीतकार म्हणूनही ओळखले जातात. त्यांना देवांचा दूत आणि पहिला पत्रकार मानले जाते. चौथा अवतार आहे नरनारायण. सृष्टीच्या प्रारंभी भगवान विष्णूंनी धर्माची स्थापना करण्यासाठी दोन रूपात अवतार घेतला. या अवतारात त्यांनी डोक्यावर जटा धारण केल्या होत्या. त्यांच्या हातावर राजहंस, पायावर चक्र आणि छातीवर श्रीवत्साचे चिन्ह होते. त्यांचे संपूर्ण रूप एखाद्या तपस्वीप्रमाणे होते. धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णूंनी नरनारायणच्या रूपात हा अवतार घेतला होता. त्यांचा जन्म पृथ्वीवरील सत्य, न्याय, धार्मिकता आणि धर्माचे इतर घटक सुनिश्चित करण्यासाठी झाला होता. हे दोघे भाऊ इतके पराक्रमी होते की त्यांच्या ध्यानाद्वारे ते शंकरांचे विनाशकारी शस्त्र पशुपतास्त्रवर मात करू शकत होते. पाचवा आहे कपिल मुनी. भगवान विष्णूंनी कपिल मुनींच्या रूपात पाचवा अवतार घेतला. त्यांच्या वडिलांचे नाव महर्षी कदर्म आणि आईचे नाव देवहूती होते. भगवान कपिल हे सांख्य तत्वज्ञानाचे प्रवर्तक आहेत. कपिल मुनी हे भागवत धर्मातील बारा प्रमुख आचार्यांपैकी एक आहेत.
त्यांच्या शिकवणुकीतून धर्माचे संतुलन पुनर्निश्चय करण्यासाठी त्यांचा जन्म झाला. सहावे आहे दत्तात्रय. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे अवतार मानले जातात. धार्मिक ग्रंथानुसार श्री दत्तात्रय हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. ते आयुष्यभर ब्रह्मचारी राहून अवधूत राहिले, म्हणून त्यांना सर्वव्यापी म्हणतात. त्यामुळेच तिन्ही दैवी शक्तींनी युक्त असलेल्या भगवान दत्तात्रयांची उपासना अत्यंत यशस्वी आणि आनंददायी ठरते. सातवा अवतार आहे यज्ञ. भगवान विष्णूंच्या सातव्या अवताराचे नाव यज्ञ आहे. त्यांना यज्ञेश्वर म्हणूनही ओळखले जाते. धार्मिक ग्रंथानुसार भगवान यज्ञांचा जन्म स्वयंभू मन्वंतरात झाला. स्वयंभू मनूची पत्नी शतरूपाच्या पोटी आकुतीचा जन्म झाला. नंतर आकुती रुची प्रजापतीची पत्नी झाली. याच आकुतीच्या पोटी भगवान विष्णूंनी यज्ञ नावाने अवतार घेतला. भगवान यज्ञांना त्यांची पत्नी दक्षिणापासून बारा तेजस्वी पुत्र झाले. ते स्वयंभू मन्वंतरातील याम नावाचे बारा देव होते. आठवा अवतार आहे ऋषभदेव. भगवान विष्णूंनी ऋषभदेवाच्या रूपात आठवा अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार महाराज नाभी यांना मूलबाळ नव्हते. यासाठी त्यांनी पत्नी मेरुदेवीसह पुत्रप्राप्तीच्या इच्छेने यज्ञ केला. यज्ञामुळे प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी स्वतः प्रकट होऊन महाराज नाभींना वरदान दिले की मी तुझ्या ठिकाणी पुत्ररूपात जन्म घेईन. काही काळानंतर भगवान विष्णू महाराज नाभींना पुत्ररूपाने प्राप्त झाले. आपल्या मुलाचे अत्यंत सुंदर शरीर, कीर्ती, सामर्थ्य, संपत्ती, शौर्य आणि पराक्रम पाहून महाराजांनी त्याचे नाव ऋषभ म्हणजेच उत्तम किंवा श्रेष्ठ असे ठेवले. नववा अवतार आहे पृथू. पृथू हा पहिला पवित्र राजा होता. त्याच्यामुळेच पृथ्वीवरील सर्व हिरवळ आणि सर्व पिकांची शेती आहे. त्यांनी आपले जीवन देवाच्या सेवेसाठी समर्पित केले आणि लोकांना धर्माचे मार्ग शिकवले. धार्मिक ग्रंथानुसार स्वयंभू मनूच्या वंशातील अंग नावाच्या प्रजापतीचा विवाह मृत्यूची मानसिक कन्या सुनीता हिच्याशी झाला. त्यांना वेन नावाचा मुलगा होता. त्याने देवावर विश्वास ठेवण्यास नकार दिला आणि स्वतःचीच पूजा करण्यास सांगितले. तेव्हा महर्षींनी मंत्रपात कुशांच्या साहाय्याने त्याचा वध केला आणि मग महान ऋषींनी पुत्रहीन राजा वेनच्या बाहूचे मंथन केले, ज्यापासून पृथू नावाचा पुत्र झाला. पृथूच्या उजव्या हातावर चक्र आणि पायावर कमळाचे चिन्ह पाहून ऋषींनी सांगितले की पृथूच्या रूपात स्वतः श्रीहरींचा अंश अवतरला आहे. दहावा अवतार आहे वराह अवतार. मानवाच्या शरीरात हा पृथ्वीवरील भगवान विष्णूंचा पहिला अवतार होता. या अवतारात भगवान विष्णूंचे मानवी शरीर होते, तर त्यांचा चेहरा वराहाचा होता, म्हणून या अवताराला वराह अवतार असे म्हणतात. विष्णूंनी वराह अवतार भूदेवीला वाचवण्यासाठी आणि हिरण्यक्षाचा वध करण्यासाठी घेतला. अकरावा अवतार आहे कूर्म अवतार. कूर्म अवताराला कच्छप्पा अवतार किंवा कासव अवतार असेही म्हणतात.
कूर्म अवतारात भगवान विष्णूंनी क्षीरसागर समुद्र मंथनाच्या वेळी मंदार पर्वत आपल्या कवचावर धारण केले. अशा प्रकारे भगवान विष्णू मंदार पर्वत आणि वासुकी नागाच्या मदतीने देव आणि दानवांनी समुद्र मंथन केले आणि चौदा रत्ने प्राप्त केली. बारावा अवतार आहे धन्वंतरी. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्र मंथनात हातात अमृताचा कलश घेऊन आलेला देवता म्हणजे धन्वंतरी. त्याला आयुर्वेदाचा देवही म्हणतात आणि निरोगी आरोग्यासाठी त्याची पूजा केली जाते. धन्वंतरीला औषधांचा गुरु मानले जाते. कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केले तेव्हा त्यातून पहिले जहाल विष बाहेर पडले, जे भगवान शिवांनी प्राशन केले. यानंतर समुद्र मंथनातून उच्चाश्रव घोडा, देवी लक्ष्मी, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, अप्सरा आणि इतर अनेक रत्ने बाहेर पडली आणि शेवटी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगटले. तेरावा अवतार आहे मोहिनी. मोहिनी ही विष्णूंचा स्त्री अवतार आहे. समुद्र मंथनादरम्यान असुर आणि देव अमृतासाठी लढू लागले तेव्हा भगवान विष्णूंनी सर्वांना मोहित करण्यासाठी मोहिनी अवतार घेतला. मोहिनी म्हणाली, मी देव आणि दानवांना अमृत पाजवीन. दोघांनीही होकार दिला. एका बाजूला देव बसले आणि दानव दुसऱ्या बाजूला. मोहिनीच्या रूपात भगवान विष्णूंनी मधुर गाणी गात आणि नाचत देव आणि दानवांना अमृत पाजण्यास सुरुवात केली. प्रत्यक्षात मोहिनी केवळ देवांनाच अमृत पाजत होती, तर राक्षसांना वाटले की तेही अमृत पित आहेत. मोहिनीच्या रूपात विष्णूंनी सुदर्शन चक्राने राहूचे मस्तक कापले, जे आज ज्योतिषशास्त्रात दोन ग्रह राहू आणि केतू म्हणून प्रसिद्ध आहेत. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेऊन देवतांचे कल्याण केले. चौदावा अवतार आहे Narasimha अवतार. भगवान विष्णूंच्या या अवतारात त्यांचे वरचे शरीर सिंहाच्या रूपात तर खालचे शरीर मानवासारखे होते. सत्ययुगाच्या चौथ्या टप्प्यावर Narasimha अवतार झाला. भगवान विष्णूंच्या उग्र रूपाचा हा अवतार आहे. भगवान विष्णू आपला भक्त प्रल्हाद याला हिरण्यकश्यपूपासून वाचवण्यासाठी या रूपात अवतरले. हा अवतार प्रदोष काळात झाला, म्हणून संध्याकाळी भगवान Narasimha ची विशेष पूजा केली जाते. त्याचा जन्म असुरी राजा हिरण्यकश्यपूच्या राजवटीचा अंत करण्यासाठी आणि पृथ्वीवर शांतता, सुव्यवस्था आणि धार्मिकता निर्माण करण्यासाठी झाला. पुढचा अवतार आहे हयग्रीव. धार्मिक ग्रंथांनुसार एकदा मधु आणि कैतब नावाच्या दोन शक्तिशाली राक्षसांनी ब्रह्माजींकडून वेद पळवले आणि ते पाताळात नेले. वेदांचे अपहरण झाल्यामुळे ब्रह्माजी अत्यंत दुःखी झाले आणि भगवान विष्णूंजवळ गेले. मग भगवान विष्णूंनी हयग्रीव अवतार घेतला. या अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा घोड्यासारखा होता. त्यानंतर भगवान हयग्रीवांनी पाताळात जाऊन मधु आणि कैतबाचा वध केला आणि ब्रह्मदेवांना पुन्हा वेद दिले. सोळावा अवतार आहे व्यास. व्यासांना वेदव्यास म्हणूनही ओळखले जाते. ते एक अमर ऋषी होते, ज्यांनी अनेक वेदांचे संकलन आणि रचना केली. त्यांनी महाभारताचे लेखनही केले. सतरावा अवतार आहे श्रीहरी अवतार.
धार्मिक ग्रंथानुसार प्राचीन काळी द्रविड देशात गजेंद्र नावाचा एक अतिशय तेजस्वी राजा राज्य करीत होता. त्याला महर्षी अगस्त्यने शाप दिला की तो गजयोनीत जन्म घेईल. या शापामुळे राजा गजेंद्रचा हत्ती म्हणून पुनर्जन्म झाला. परंतु त्याच्या पुण्यकर्मामुळे त्याला हत्तीच्या जन्मातही आपला पुनर्जन्म आठवला आणि तो सतत भगवंतांचे स्मरण करत राहिला. एके दिवशी गजेंद्र आपल्या बायकांसह तलावात खेळत असताना एका मोठ्या मगरीने त्याचा पाय धरला. त्याला तलावाच्या आत ओढून नेले. गजेंद्रने त्याच्यापासून सुटण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. शेवटी त्याने भगवान विष्णूंचे ध्यान केले आणि त्याच्या रक्षणासाठी प्रार्थना केली. त्याची करुणामय स्तुती ऐकून भगवान विष्णू त्याच्या रक्षणासाठी अनवाणी धावत आले. हे पाहून गजेंद्राने आपल्या सोंडेतून एक कमळ काढून श्रीहरींच्या चरणी अर्पण केले. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने मगरीचा वध केला आणि गजेंद्रचे रक्षण केले आणि त्याला आपला पार्षद बनवले. त्याच्या हातून मरण पावल्यानंतर ती मगरही मोक्षास पात्र ठरली. अठरावा अवतार आहे हंस अवतार. एकदा भगवान ब्रह्मा आपल्या सभेत बसले होते, तेव्हा त्यांचे मानसपुत्र सनकादी तेथे पोहोचले आणि ब्रह्मदेवांशी मानवाच्या उद्धाराविषयी चर्चा करू लागले. कोणत्या तरी गोष्टीबद्दल सर्वांच्याच मनात शंका उपस्थित झाली. तेव्हा भगवान विष्णू महाहंसाच्या रूपात तेथे प्रकट झाले आणि सनकादी भिक्षूंच्या शंकांचे निरसन केले. यानंतर सर्वांनीच हंसाची पूजा केली. यानंतर भगवान विष्णू मोठ्या हंसाच्या रूपात अदृश्य होऊन आपल्या पवित्र निवासस्थानी गेले. एकोणीसावा अवतार आहे वामन. वामनदेव हा भगवान विष्णूंचा त्रेतायुगाच्या आरंभातील अवतार आहे. देवी अदिती आणि ऋषी कश्यप यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. तसेच हा भगवान विष्णूंचा पहिला अवतार होता जो पूर्व मानवी रूपात होता. भगवान विष्णूंना स्वर्गाचे राज्य इंद्रांकडे परत करण्यासाठी आणि अत्यंत शक्तिशाली राक्षस राजा बळीचा गर्व मोडण्यासाठी वामन अवतार घ्यावा लागला. याआधी भगवानांनी मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार आणि Narasimha अवतारात जन्म घेतला होता. विसावा अवतार आहे Parashurama. भगवान Parashurama हे आठ चिरंजीवींपैकी एक आहेत. असे मानले जाते की भगवान Parashurama आजही या पृथ्वीवर आहेत. Parashurama ने आपल्या आई-वडिलांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ही पृथ्वी एकवीस वेळा क्षत्रियांपासून मुक्त केली होती. ज्या क्षत्रियांनी त्यांच्या शक्तीचा गैरवापर करून इतरांचे जीवन दयनीय बनवले, अशा दुष्ट क्षत्रियांच्या जुलुमशाहीचा अंत करण्यासाठी त्यांचा जन्म झाला होता. एकविसावा अवतार आहे श्रीराम. भगवान राम हे हिंदू धर्मातील सर्वात लक्षणीय आणि शक्तिशाली देवतांपैकी एक आहेत. या अवतारात भगवान विष्णूंनी समस्त लोकांना मित्रता आणि मर्यादेमध्ये राहण्याचा संदेश दिला.
राम अवतारात भगवान रामांना मर्यादा पुरुषोत्तम नावाने ओळखतात. भगवान विष्णूंना रामाचा अवतार वेगवेगळ्या शापांमुळे आणि वरदानांमुळे घ्यावा लागला. याची वेगवेगळी कारणे श्रीमद भगवद्गीता, वाल्मिकी रामायण आणि रामचरितमानसमध्ये दिली आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. बावीसावा अवतार आहे श्रीकृष्ण अवतार. श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. श्रीकृष्णाला कन्हैया, माधव, श्याम, वासुदेव, द्वारकाधीश अशा अनेक नावांनी ओळखले जाते. श्रीकृष्ण हे निस्वार्थ कृती करणारे, आदर्श तत्वज्ञ, ज्ञानी, दैवी संपत्तीने युक्त असे महान पुरुष होते. त्यांचा जन्म द्वापार युगात झाला. श्रीकृष्णांना त्या काळातील सर्वश्रेष्ठ पुरुष, युगपुरुष किंवा युगावतार असे म्हटले जाते. श्रीकृष्णांनी सांगितलेल्या भगवद्गीतेमुळे त्यांना जगद्गुरूचा मानही दिला जातो. तेविसावा अवतार आहे बुद्ध. बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे सिद्धार्थ गौतम म्हणून झाला. त्यानंतर त्यांना गौतम बुद्ध म्हणून ओळखले जाते. बुद्धांनी ज्ञानाच्या शोधात आपले कुटुंब आणि सर्व भौतिक संपत्ती सोडली आणि बौद्ध धर्माची स्थापना केली आणि लोकांना महान अष्टांगिक मार्गाद्वारे सर्व प्रकारचे दुःख संपवण्याचे मार्ग शिकवले. चोवीसावा अवतार आहे kalki. kalki हा विष्णूंचा दहावा अवतार आणि विष्णूंचा भविष्यातील किंवा अंतिम अवतार मानला जातो. kalki हा विष्णूंचा एकमेव अवतार आहे जो अजूनही जन्माला आलेला नाही. असे म्हटले जाते की तो राक्षस कालीचा पराभव करून सर्व वाईट गोष्टींचा नाश करेल आणि नवीन युग सुरू करेल. कल्कीचा अवतार कलियुग आणि सत्ययुगाच्या संगमावर होणार आहे. पौराणिक कथेनुसार कलियुगात जेव्हा पापाची मर्यादा ओलांडली जाईल तेव्हा दुष्टांचा नाश करण्यासाठी kalki जगात अवतार घेतील. तेव्हा देवदत्त नावाच्या घोड्यावर स्वार होऊन भगवान kalki तलवारीने दुष्टांचा वध करतील आणि सत्ययुग सुरू होईल. भगवान विष्णूंच्या अवताराचे स्वरूप आणि काळ यामध्ये फरक असूनही त्यांच्या सर्व अवतारांमध्ये एक समान ध्येय होते, ते म्हणजे सर्व वाईटाचा अंत करणे आणि धर्माची पुनर्स्थापना करणे, मोक्षाचा मार्ग दाखवणे. याच कारणामुळे भगवान विष्णू हे विश्वाचे रक्षक आणि संरक्षक म्हणून ओळखले जातात. या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.